नमस्कार, मी Sanjay Ramchandra Javanjal, सहशिक्षक, हर्षवर्धन हायस्कूल, हिप्परगे तळे, उत्तर सोलापूर.
नमस्कार विद्यार्थी मित्रो, दैनंदिन जीवन आणि विज्ञान या मालिकेअंतर्गत आज आपण स्टेनलेस स्टीलला गंज का चढत नाही? विद्यार्थी मित्रो, स्टेनलेस स्टीलला गंज का चढत नाही या प्रश्नाची चर्चा करणार आहोत. तर विद्यार्थी मित्रो, आपण दैनंदिन जीवनात जगत असताना आपण अनेक लोखंडाच्या वस्तू पाहतो. या लोखंडाच्या वस्तूवर गंज चढलेला दिसतो किंवा लोखंडाच्या भांड्यावर हा गंज चढलेला दिसतो. उदाहरणार्थ आपल्या घरामधला तवा असेल तर तो बराच काळ आपण हवेमध्ये उघडा ठेवला किंवा पाण्याशी त्याची अभिक्रिया आहे झाली की या तव्याला गंज चढलेला दिसतो किंवा पोलादाच्या वस्तू या यामध्ये आपण पाहतो याला गंज चढलेला असतो. गंज चढतो म्हणजेच काय, तर हवेतल्या किंवा पाण्यातील ऑक्सिजनशी या धातूची अभिक्रिया होते आणि आयर्न ऑक्साईड नावाचा थर या वस्तूवर, या धातूवर चढतो आणि तो तपकिरी रंगाचा असतो. यालाच आपण गंज असं म्हणतो. तर लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रो, हवेतील किंवा पाण्यातील ऑक्सिजनशी रासायनिक प्रक्रिया होऊन एक संयुग तयार होतं, ते संयुग म्हणजेच आयर्न ऑक्साईड. आणि हे आयर्न ऑक्साईड हे तपकिरी रंगाचं असतं, डोळ्यांना सहज दिसतं, लक्षात येतं की तपकिरी रंगाचा हा थर म्हणजेच आपल्याला गंज होय. मग हा गंज चढू नये म्हणून विद्यार्थी मित्रो, या गंजाला प्रतिबंध करण्यासाठी या पोलादामध्ये क्रोमियम पोलादामध्ये क्रोमियम, सिलिकॉन, मॅग्नीज, कार्बन हे धातू मिसळून त्यांच्यापासून एक मिश्र धातू तयार केला जातो. यालाच आपण स्टेनलेस स्टील असं म्हणतो. तर या विद्यार्थी मित्र, या स्टेनलेस स्टीलमध्ये काय असतं बघा, पोलादामध्ये क्रोमियम, सिलिकॉन, मॅग्नीज हे कार्बन धातू आणि कार्बन धातू मिसळून त्यापासून मिश्र धातू तयार केला जातो. यालाच आपण स्टेनलेस स्टील म्हणतो. विद्यार्थी मित्रो, स्टेनलेस स्टीलमध्ये निकेल किंवा मॉलिब्डेनम हे धातूसुद्धा मिसळले जाते. जेव्हा असं स्टेनलेस स्टील हवेतील किंवा पाण्यातील ऑक्सिजनच्या संपर्कात येतं तेव्हा त्याची प्रक्रिया त्या मिश्र धातूतील लोखंडाशी होण्याआधी क्रोमियम किंवा निकेल यासारख्या धातूबरोबर होते आणि त्यांच्या संयुगामुळे गंजाची एक रेणवीय जाडू जाडीची परत तयार होते, ती स्थिर असते. तिच्यामधून खालच्या लोहाशी प्रक्रिया करणं ऑक्सिजनला शक्य होत नाही. तर विद्यार्थी मित्रो बघा, स्टेनलेस स्टील हे क्रोमियम, निकेल, मॅग्नीज या मिश्र धातूने तयार केलं जातं. त्याचबरोबर काही स्टेनलेस स्टीलमध्ये निकेल किंवा मॉलिब्डेनम हे सुद्धा धातू मिसळले जातात आणि त्यामुळं या लोखंडाशी संपर्क होण्याआधी क्रोमियम किंवा निकेल यासारख्या धातूबरोबर हवेतील ऑक्सिजनचा किंवा पाण्यातील ऑक्सिजनचा संयोग होतो आणि त्याच्यावर एक थोडंफार क्रोमियम किंवा निकेल असल्यामुळं त्यामध्ये ऑक्सिजनची अभिक्रिया होत नाही आणि गंज चढला जात नाही आणि अतिशय बारीक थर तयार होतो, तो दिसून येत नाही आणि तपकिरी नस त्याचा रंग नसल्यामुळं तो दिसून येत नाही. म्हणजेच स्टेनलेस स्टीलला गंज चढतो पण तो अतिशय मामूली स्वरूपातला असल्यामुळे त्याची वाढ होत नसल्यामुळं त्या धातूचं नुकसान हे मर्यादित राहतं आणि सतत वाढत जाऊन ते मूळ धातूला कुरतडून टाकत नाही. या सर्व यामध्ये सर्वात कळीची भूमिका बजावली जाते ती क्रोमियमकडून. त्यामुळेच इतर धातू असोत नसोत स्टेनलेस स्टीलमध्ये क्रोमियमचा समावेश हा निश्चित असतो. किंबहुना किमान दहा टक्के क्रोमियमचा अंतर्भाव केलेला असल्याशिवाय अशा धातूला स्टेनलेस स्टील असल्याचं प्रमाणपत्र दिलं जात नाही. तर विद्यार्थी मित्रो, आपल्या लक्षात आलं असेल स्टेनलेस स्टीलला गंज का चढत नाही. तर सर्वसाधारणपणे आपण पाहतो पोलादाच्या अथवा लोखंडाच्या ज्या वस्तू असतात त्याला गंज चढतो आणि हा गंज तपकिरी रंगाचा असतो, कारण हवेतील ऑक्सिजनशी किंवा पाण्यातील ऑक्सिजनशी या लोखंडाचा संपर्क येतो आणि त्यावर आयर्न ऑक्साईडचा तपकिरी रंगाचा थर तयार होतो, यालाच आपण गंज म्हणतो. परंतु स्टेनलेस स्टील हा धातू क्रोमियम, सिलिकॉन, मॅग्नीज, कार्बन या धातूचा तयार झालेला असतो, यालाच मिश्र धातू म्हणजेच स्टेनलेस स्टील होय. काही स्टेनलेस स्टीलमध्ये निकेल किंवा मॉलिब्डेनम हे धातूसुद्धा मिसळले जातात. त्यामुळं विद्यार्थी मित्रो, स्टेनलेस स्टीलचा हवेशी संपर्क आला किंवा पाण्याशी संपर्क आला तरीसुद्धा हवेतील ऑक्सिजनशी किंवा पाण्याचा पाण्यातील ऑक्सिजनचा डायरेक्ट या पोलादाशी किंवा लोखंडाशी संपर्क येत नाही, तर तो प्रथमतः येतो तो क्रोमियम किंवा निकेल यासारख्या धातूबरोबर येतो आणि यामध्ये एक गंजाची रेणवीय छोटीशी प्रक्रिया होते आणि थो अतिशय कमी असा गंजाचा थर तयार होतो, परंतु तो तपकिरी नसल्यामुळं दिसून येत नाही. त्याचबरोबर त्या धातूचं सुद्धा ते नुकसान करत नाही, कारण तो सतत वाढत नाही, तो आहे त्या ठिकाणी स्थिर राहतो. म्हणजेच मूळ धातूचं नुकसान होत नाही, त्याला कुरतडलं जात नाही. यामध्ये सर्वात महत्त्वाची भूमिका म्हणजेच काय, तर क्रोमियमकडून, त्यामुळेच म्हणजेच क्रोमियमकडून इतर धातू असोत नसो स्टेनलेस स्टीलमध्ये क्रोमियमचा समावेश निश्चित होतो, कारण क्रोमियमचा अंतर्भाव झाल झाल्यामुळं त्या वस्तूवर कुठल्याही प्रकारचं ऑक्सिडीकरण अभिक्रिया होत नाही. म्हणजेच आयर्न ऑक्साईडचा किंवा गंजाचा थर हा जमा होत नाही, झाला तर तो एकदम अतिशय कमी स्वरूपातला असतो. यामुळं स्टेनलेस स्टीलवर गंज चढत नाही. धन्यवाद. विद्यार्थी मित्रो, की स्टेनलेस स्टीलला गंज का चढत नाही, तर स्टेनलेस स्टील हा धातू क्रोमियम, सिलिकॉन, मॅग्नीज, कार्बन या धातूपासून मिळालेला तयार झालेला आहे. काही स्टेनलेस स्टीलमध्ये निकेल किंवा मॉलिब्डेनम हे धातूसुद्धा मिसळलेले असतात. असे स्टेनलेस स्टील हवेतील किंवा पाण्यातील ऑक्सिजनच्या संपर्कात येतं तेव्हा त्याची प्रक्रिया त्या मिश्र धातूच्या लोखंडाशी होण्याआधी क्रोमियम किंवा निकेल यासारख्या धातूबरोबर होते आणि त्याच्या संयुगाचा गंजाची एक रेणवीय जाडीची प्रत तयार होते, परंतु स्थिर असते. तिच्यामधून शिरकाव करून ती लोहाशी प्रक्रिया करणं शक्य होत नाही, त्यामुळं लोहाची संयुगे तयार होत नाहीत. यात थोडंफार क्रोमियम किंवा निकेल उरला असेल त्याच्याशी ऑक्सिजन प्रक्रिया करू शकत नाही, त्यामुळं गंजाचा थर तयार होत नाही आणि झाला तर तो त्याचा शिरकावसुद्धा होत नाही, त्यामुळं मूळ धातूचं नुकसान होत नाही. यामध्ये सर्वात महत्त्वाची भूमिका म्हणजेच क्रोमियमची आहे. क्रोमियम असल्यामुळं धातूचा हवेशी संपर्क येत नाही आणि त्यामुळं त्या धातूवर कुठल्याही प्रकारचा गंज हा चढला जात नाही. धन्यवाद.